Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर तिला पण गाडी चालवायला नाही येत, मला पण गाडी चालवायला नाही येत, म्हणून आमची फेवरेट ऑटो टमटम.
टमटम.
म्हणजे कसं असतं, कुठे जाताना आम्ही ऑटोनेच जातो, तीच आमची फेवरेट आहे. ही आमची मर्सिडीज आहे.
जिथे पाहिजे तिथे सोडते, जेव्हा पाहिजे तेव्हा.
सोडते, जेव्हा पाहिजे तेव्हा सोडते आम्हाला. आणि 12 वाजता निघणाऱ्या मुली आम्ही पोहोचतोय 4:30. किती?
पाच, पाच, ऑलमोस्ट 5.
4:30 नाही, 5. 12ला जाणार होतो ते आम्ही ऑलमोस्ट 5ला पोहोचतोय. आणि आमचे फेवरेट स्पॉट जिधर भी म्हणजे बेस्ट फ्रेंड्सच ठरलेलं असतं एकच स्पॉट, तसा हा आमचा ठरलेला स्पॉट आहे मेट्रो मॉल. बहुत नजदीक है अँड इसलिए हम लोग पोहोच गए. तर चला जाऊया. आता आम्ही पोहोचलेलो आहोत. त्याच्या आधी इथे आम्ही फुलांच्या बगीचेमध्ये फोटोशूट करतो आणि मग जातो, कारण की नंतर निघताना मग काळोख होतो, मग ते फोटोज चांगले नाही आहेत, म्हणून आता पहिले फोटोज. काहीच शिवानी माझ्यासोबत राहून राहून फोटोज काढायला पण शिकली. एक नंबर माझे फोटोज काढलेत तिने. माझ्या इंस्टाग्राम स्टोरीज आणि पोस्टवरती तुम्हाला माझे फोटोज बघायला मिळतील. खूप भारी काढले. इकडे शॉपर्स स्टॉप होतं, ते काय तोडलेलं आहे. कशा का काय नवीन बांधतात, रेनोव्हेट करतात का काय करत असतील. पण आज एवढा मॉल मला रिकामी का वाटतोय, तुला नाही वाटत?
कारण की आपण मिड ऑफ the week आलोय.
हा, आज सॅटर्डे नाही आहे, कारण की हिला सॅटर्डेला वीक ऑफ असतो, पण आज सॅटर्डे नाही आहे. आज काय आहे?
वेनसडे.
ओके, वेनसडे, म्हणून वेनसडेला आलोय आम्ही आज. आणि इतकं भारी वाटतंय मॉलमध्ये, असं वाटतंय आपलंच राज्य. वेस्ट साईडला जातोय आता आम्ही. थंडीत मी आता फिरायला जाणार आहे. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेलच लवकर, स्टे ट्यून. त्याच्यासाठी मी असे कपडे बघते. नंतर सोनाला आणि मी शॉपिंगला येणारच आहोत, पण आता आलोच आहे तर म्हटलं बघते. बट हे जे कपडे आहेत ना ते मी इथेच वेअर करू शकते, जिथे जाणार आहे त्या प्लेसला नाही वेअर करू शकत. वाव, किती भारी आहे हे, मस्त वाटतंय ना. काय प्राइस आहे ह्याची? प्राइस बघूया काय आपण.
1700.
ठीक आहे,
सही आहे यार, एकदम असं.
पण राहील का थंडी याने? स्कर्ट्स सगळे क्रिसमससाठी पार्टीसाठी आलेत वाटतं आता. हे मी घातलेलं बड्डेला तशा टाइप्स मध्ये. छान दिसते शियाने, सूट होते त्या ब्लॅक वर पण ते फ्लावर्स.
प्रत्येक ह्याच्यावर शी, पण इकडे थोडस हे आहे का बघ.
आम्हाला जे आवडतं त्यात काहीतरी नाही, काही नाही, प्रॉपर आहे ते, शिलाई आहे. आम्हाला जे आवडतं त्यात काही ना काहीतरी भेटतं. आता ह्याच्यात एकच साईज अवेलेबल आहे, पण लागेल का बटन्स? इथे लावला होता.
लागतील ना? झुडिओमध्ये भरपूर जास्त कलेक्शन आहे विंटरसाठी. कोणाला हवं असेल तर लवकर लवकर विजिट करा. ह्याची प्राइस काय आहे? सुंदर कलेक्शन आहे. आम्ही ना बस हा आमच्याकडे अशी थप्पी पाहिजे ना शिवानी?
हा ना.
बस थप्पी पाहिजे बघ आम्ही.
थप्पी घ्यायला काय नाही, पण घरात फटके पडतील.
पडतील हो. थप्पी पण आहे आमच्याकडे, थप्पी पण आहे आमच्याकडे, पण सीन आहे की एवढं घरी घेऊन ना जाऊ. जब खुद का घर होगा, बट उसमें भी क्या, उसमें नवरे का ठेवू शकतो.
उलट ह्या घरात तरी आपण ठेवू शकतो, त्या घरात नाही ठेवू शकत.
Speaking the truth.
Truth.
Anyways, आम्ही नंतर गप्पा मारू ना बसून, तेव्हा आम्ही तुम्हाला जरा सांगू, डिस्कस करू आमच्या. आणि खूप जणांना प्रश्न होता, शिवानी दिसत नाही व्लॉगमध्ये, तुम्ही भेटत नाही. आमची जिम जरा आम्ही बंद केली आहे ना, सगळे बोलायला लागले खात पित नाही, डाएट फॉलो करून बारीक झालेत, म्हणून आम्ही डिसाईड केलं जिम थोडे दिवस बंदच ठेवायची, आता खाण्यापिण्यावर लक्ष द्यायचं. आणि इथे सगळे बघतायत यार मला. मस्त वाटतात ना असे कलर्स. सोनलला ना असं व्हाईट शर्ट हवं होतं डायमंडवाला, बट ते H&M was so cost, so me decide केलं की इकडचा बघूया, इथे मिळालं आहे तर याची प्राईज आहे. बट तरी पण हे घरी जर केलं तर आर इंडियन मॉम्स काय बोलतील माहिती आहे? मग त्यात काय, सफेद शर्ट घेतला असता आणि त्याला मी असे डायमंड खडे खडे लावून देईन तुम्हाला, त्यात काय ना शिवानी? आपल्या मम्मी तेच बोलू शकतात, तेच रोस्ट करू शकतात.
बरोबर.
आमच्या मुलींचं फेवरेट बेवडी
चिकटिंट.
चिकन, गाल लाल करायचे,
चिक शाईन. त्याच्यावरती चिक शाईन पण लावतात.
चिक शाईन.
गायब झालं ते.
चिक शाईन लावताना चिक टिंट गायब झालं. पण हे काय आहे?
फाउंडेशन आहे गेस.
फाउंडेशन. आता आम्ही Shopping केली आहे आणि परत तिथे काय, तिथे युज्ड आहे ना, तिथे आम्ही जायचं प्लॅन करत होतो. ती पण बोलली जाऊया, नंतर शिवानीच बोलली की नको, कारण की परत आपण पैसे खर्च करू, म्हणून रिस्क नाही घ्यायचं आम्हाला. रिस्क नाही लेने काय की जर Shopping में परत परत तिथं जाऊन खर्च. नाही नाही बोलता बोलता मी फक्त एक गोष्ट घ्यायला आलेली, तर दोन तीन गोष्ट घेतले. तसंच तिचं पण आहे. आम्ही आज शॉपिंगच्या इथून आलोच नव्हतो ना, असं एकत्र टाइम स्पेंड करायचं म्हणून आलेलो, बट स्टील तरी पण.
हा, नाही. आपण नेहमी तसंच होतो, पण एवढं सगळं घेऊन जातो.
हा, तर झुडिओ आले पण ओळखायला लागलं, नेहमी बॅग घेऊनच जातो बाहेर. आफ्टर लॉंग टाइम मी आणि शिवानी मॅगडीला आलेलो आहोत. सीन असं आहे, मला सकाळी आम्ही येणार होतो तर मला घशाचा त्रास झाला, त्यामुळे मी मेडिसिन्स घेऊन परत झोपले आणि दुपारी 2 वाजता उठले आणि म्हणून आम्हाला लेट झालं यायला, की मला बरं नाही. आणि मी इथे काय पिते बघा. हा व्लॉग मम्मी बघेल तर बोलेल हा इथे खाण्यावर खर्च कर आणि तिथे मला डॉक्टरवर खर्च करायला लाव.
यार, हे काढणं किती कठीण आहे.
तर आजचा टॉपिक आहे जो माझ्या व्लॉग्समध्ये तर कंटिन्यू आहे, कारण की माझ्या घरात सगळे बोलतात लग्न लग्न लग्न, बट आमच्या दोघींचे विचार लग्नाविषयी काय आहेत ते तुम्हाला आज समजेल.
<laughs>
शिवानी, तुझं मत काय आहे? एकदम जेन्युइन हा, म्हणजे असं नाही मस्ती व्लॉग आहे म्हणून तू मस्ती करशील, मस्ती नाही, रिअल फॅक्ट सांग.
पहिले मला फायनान्शियली फिट व्हायचं, मग मला लग्नाचा विचार करायचा.
तिचं लग्नाचं कॉन्सेप्ट हे आहे की तिला फायनान्शियली फिट व्हायचंय, मग ती लग्नाचा विचार करेल. बट तुला असं नाही वाटत, म्हणजे आपल्या एजचे लोक आता ऑब्व्हियसली आपले स्कूल फ्रेंड्स वगैरे सगळे अर्धे एंगेज्ड होतात, लग्न करतात, काय काय ना बेबी झालंय, सो आपण मागे आहोत असं नाही वाटत?
असं मला वाटत नाहीये.
नाही वाटत ना.
कारण
आणि हे
लेट करून पण बेस्ट झालं पाहिजे असं आहे. घाई करून अर्थ नाहीये.
माझे पण तेच विचार आहेत. म्हणजे असं सगळ्यांना वाटेल मी एक कॉन्टेंटसाठी लग्न लग्न बोलते, बट माझं जेन्युइनली माझा पर्सनल ओपिनियन पण हाच आहे की जोपर्यंत फायनान्शियली स्टेबल नाही होत आपण, we know की ऑब्व्हियसली आपण समोरचा व्यक्ती तर ऑब्व्हियसली फायनान्शियली स्टेबलच बघणार, बट you never know कधी अप्स अँड डाऊन्स येतात लाईफमध्ये, तेव्हा आपण पण चांगले stable हवे की तेव्हा आपण त्याला सपोर्ट त्या सिच्युएशनमध्ये करू शकतो. म्हणून त्यासाठी आम्ही थोडं प्रिपेअर होतोय, मग आम्ही लग्नाचा विचार करू. आणि क्वालिटीज काय हवी आहे तुला मुलामध्ये?
अजून डिसाईड नाही केलं.
ये झूठ है, ये झूठ है, ये झूठ है. बोल.
माझी वाईब मॅच झाली पाहिजे बस. क्वालिटीज काय मी त्याच्यामध्ये आणेल.
क्वालिटीज ती आणेल बोलते. Vibe match, vibe in the sense म्हणजे काय?
म्हणजे मी कमी बोलते, तो जास्त बोलणारा हवा, ज्याने मला बोर नाही होणार.
True true true.
खूप अपोजिट आहोत आम्ही, पण अपोजिट आहोत. मी खूप जास्त बोलते, ही खूप कमी बोलते. म्हणजे जेव्हा ती कम्फर्टेबल होते ज्या माणसांसोबत त्यासोबत ती खुल्लेआम म्हणजे एकदम बिंदास बोलते, बट बाकी वेळी ती खूप कमी बोलते, मोजकेच शब्द वापरते. आणि मी खूप बोलते, म्हणून ऑपोजिट अट्रॅक्ट, म्हणून आम्ही छान बेस्ट फ्रेंड्स आहोत. तसंच तिला लाईफ पार्टनर पण हवा आहे जो जास्त बोलेल, कारण की ती कमी बोलते आणि मी खूप जास्त बोलते,
कमी बोलणारा हवा <laughs> जो तुझं सगळं ऐकेल.
जो माझं ऐकेल सगळं. मी खूप blah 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 blah, मी खूप अशी लाऊड आहे. सो मला असं काम करेल, जेव्हा मी अशी पॅनिक होईल तेव्हा मला असं शांत करेल आणि तेव्हाच जाऊन संसार होतो, राईट?
बरोबर.
दोन्ही सेम इक्वल असतात ना तेव्हा क्लॅशेस होतात खूप सारे. जर ही पण शांत आहे, तो पण शांत आहे, तर दोघांचा तो इगो, कुठे राग, जर भांडण झालं तर दोघंही ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न नाही करणार. जर ही शांत आहे तर तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. जसं माझ्या केसमध्ये मी भांडले तर तो सॉल्व्ह करेल किंवा त्या सिच्युएशनला कामली हँडल करेल. सो अशा गोष्टी आहेत. असे गुणवाले लोकांनी DM करा. ज्यांच्यामध्ये असे क्वालिटीज असतील त्यांनी कृपया DM करा. मग तो आम्ही मम्मी पप्पांना दाखवू, मग त्यांच्याकडे अप्रुव्हल घेऊ, मग पुढच्या गोष्टी होतील.
स्वयंवर ठेवायचा आहे का?
स्वयंवर.
कोमल का स्वयंवर. <laughs>
शिवानी का भी हा, मेरा ही नाही. काय म्हणता म्हणता आम्ही इकडे आलो शेवटी युस्टामध्ये बघायला, शोधत शोधत. तुला वाईट कॅमेऱ्यामध्ये मस्त वाटतं. फायनली आम्ही केली शॉपिंग. आणि किती वाजलेत आता शिवानी?
7:41, म्हणजे ऑलमोस्ट 8 वाजायला.
आज लवकर झालं ना?
हा, आज आपण भरपूर ठिकाणी फिरलो ना.
कसं काय आज एवढं लवकर? आज आम्ही भरपूर ठिकाणी गेलोच नाही, नाही तर हर एक शॉपमध्ये जातो. हे फुटवेअर तर गेलोच नाही, ते बघूच नको, कारण की तू वर्षभराची शॉपिंग केलेली आहेस ऑलरेडी.
फुटवेअर मी ऑलरेडी खूप घेतले.
इथे हे ब्लॅक फ्रायडे सेल स्टार्ट होत आहे. H&Mचं 29 नोव्हेंबरला आहे. परत यायचं, पण इथे H&M नाही आहे, आपल्याला एक्सपिरियाला जावं लागेल.
29. हा अरे.
पण इथे आहे स्टारबक्स. स्टारबक्सला पण जायचंय मला मेट्रो मॉलच्या. जाऊ नंतर, जेव्हा माझा गळा बरा असेल.
नाही आजच.
हे असं बघून मला ह्यात बसायची इच्छा होते जाम.
पोलीसची गाडी आहे.
अच्छा, आपण त्या हिरणमध्ये बसूया का?
हा.
इथे इथे फोटो काढूया. आजचा दिवस मस्त होता. शिवानी आणि मी एकत्र स्पेंड केलेला आहे. फिरलो, मस्त गप्पा झाल्या, गॉसिप्स झाल्या, मस्त खूप जणांचे गॉसिप्स झाले.
खाल्लं पिल्लं. चुगली.
चुगली किया अपने पसंदीदा औरत के साथ, वो तो मेंडेटरी आहे. म्हणजे त्याच्याशिवाय आमचं काय बोलतं मन हलकं नाही होत गॉसिप्स करणं.
हा, त्याच्याशिवाय असं वाटत नाही की आम्ही भेटलो.
खास ते अशी व्हिडिओ माहिती आहे, ती एक व्हिडिओ असते रील्स बघितलेली की ज्यामध्ये असे कोणता कपल चांगले आहेत, म्हणजे बेस्ट आहेत, कोण कपल ब्रेकअप झाला पाहिजे, असे मग एकमेकांचं दाखवतात फोनमधून की तुला कोण वाटतंय, तुला कोण वाटतंय, असे व्हिडिओ म्हणून एक कोणाचं मॅच होते ते आपल्याला बघायला पाहिजे.
हा.
तर असेच
कोण कपल म्हणजे मला कळलं नाही.
तुला मी नंतर एक्सप्लेन करते आणि तुम्हाला पण नसेल समजलं तर व्हिडिओ बनवेनच मी लवकरच. पण पण झालं, KFC लवकर झालं ओपन.
नेक्स्ट टाइम येऊ आपण तिथे.
हा, एवढा लांब जाण्यापेक्षा आता मॅगडी KFC आपल्या इथे चालू आहे आजूबाजूला, आता जायची लांब गरज नाही, आता जवळच.
हा रे, आजूबाजूला.
आता आम्ही घरी चाललो त्याच्यामध्ये.
DIY पण आहे त्याच्यामध्ये.
हा DIY म्हणजे शॉपिंग तर कुठे तर होणारच.
द्वारकाधीश पण आहे.
हो, द्वारकाधीश फेवरेट स्वीट. आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि इथे आहे प्रफुल. प्रफुल, तुझा बर्थडे आहे ना आज? आहे उद्या आहे?
आज नाही, उद्या आहे. आज आहे.
अच्छा, wish you many many happy returns of the day. <laughs> आणि काकांनी माझं पार्सल ठेवलेलं आहे, तर आता मी पार्सल घेऊन जाते. बघू ह्याच्यात काय आलंय, मला पण नाही माहिती काय आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते घरी गेल्यावर. आणि हे किती एक्सायटेड झालेत, व्लॉग घेते दीदी, <laughs> एकमेकांशी बोलतात. तर चल बाय, भेटू.
चल, बाय बाय.
कसं वाटलं आजचं आमचं दोघींचं काय बोलतात व्लॉग, फिरण्यावाला व्लॉग, तो कमेंट करून सांगा. आणि लवकरच एक परत सिट डाऊन व्हिडिओ करूया. काय तू आणि मी मेकअप चॅलेंज व्हिडिओ करायची का?
आम्ही तुझा मेकअप करेन.
वाव, चालेल चालेल. आणि मी तुझा ब्लाइंड फोल्ड नको, डोळे बंद करूनच आम्ही एवढा घाण मेकअप करू तर बंद करून काहीच करू, पण करूया हा एक दिवशी, मजा करे.
करूया Next weekend.
Next, हा नेक्स्ट व्हिडिओ आमची फोल्ड, ब्लाइंड फोल्ड बोलते, मेकअप चॅलेंज. तर चला, बोललेली ना तिच्यासारखं ते सेम पॅटर्न होते बघ. आवडला? Thank God. मला ना काहीच खरंच खूप भीती वाटते जेव्हा मी काय बाय करते ना, तेव्हा माझ्या मम्मीला मी काय घेतलेलं काहीच आवडत नाही, पण आजकाल सगळे चॉईसेस आवडायला लागले. <laughs> तर वेअर करून दाखवते मी तुम्हाला की कशी दिसते मी.
नाही नुसती थंडी पडले.
इथे पण सिरियसली पडली आहे बाहेर रस्त्यावरून येताना जाम बेकार.
आता थंडी आहे.
आणि हा एवढा भारी आहे ना, वॉर्म आहे खूप.
हा, मग आता तो तुलाच फक्त ना, मग छकुलीला काय?
खूप.
तो मीच घालणार आहे.
ए नाही यार, अदलून बदलून, but this is too warm.
अजून एक आहे ब्लॅक कलरचा आपला.
हा बघ तो, पण तो वॉर्म नाही आहे मम्मा, ह्याला फक्त घालून बघ.
ह्याला आतमध्ये जाड आहे.
खूप जाड आहे, खूप गरमी होते. आता सोनल वेअर करून बघेल. स्टॉप कर ना सोनल.
गरम वाटतंय.
वाटतं ना गरम? इथे सोड, तिकडे तर थंडी असेल, तिथे डबल डबल कपडे घालून छान दिसतं ना.
मस्त वाटतंय. गरम आहे खूप जास्त.
सोनल बोलत होती की दुसरा कलर, बट नव्हता तिथे अवेलेबल.
नाही, मी कुठे बोलले दुसरं?
बोललीस बघ, व्हॉट्सअपला बोलली, कॉलवर ग्रीन हे पाठवलं तेव्हा अजून कलर नाही का?
नाही बोलले. नाही बोलले. मस्त आहे.
मस्त आहे ना,
असं जॅकेट टाईप पण वेअर करू शकतो.
पण घालू शकतो. तर एकच आणली आहे मी वस्तू, काहीच नाही आणलंय. आणि दुसरं काहीतरी आणलंय ते माझं पर्सनल आहे, so I can't show you.
छान आहे. एकच आणलं.
जाऊया, आपल्याला शॉपिंगला वेगळं जायचंय, आपण फिरायला. काही मी सांगितलं नाहीये आम्ही कुठे चाललोय ते, बट सरप्राईज आहे, लवकरच समजेल. त्याचा स्पेशल ब्लॉग येईल, कारण की आम्हाला त्याचं स्पेशल शॉपिंग करायची आहे. कळतंय मम्मा? Special shopping.
बस.
उडान आहे, बस उडान आहे. चला आता मला काय
10,000 संपून जाणार आहेत.
शॉपिंगलाच Already त्या जिथे आम्ही चाललोय असे चाललोय आम्ही ते, म्हणून तिथे पण खर्च केलेत ऑलरेडी.
Shopping.
जाऊ दे, वो समझेगा उसका अलग.
सरप्राईज.
हाँ, हर एक ब्लॉग में थोड़ा थोड़ा बताएंगे, तर सगळे ब्लॉग बघत राहा.